आज जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा ढोंग, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे आदरणीय देवराम ब्रिजलाल कोकणी आणि भारती देवराम कोकणी यांचा एक जानेवारी या दिवशी वाढदिवस असतो.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
त्यानिमित्ताने त्यांनी सव्वीस जानेवारीचा औचित्य साधून जिल्हा परिषद केंद्र जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा ढोंग येथील सर्व विद्यार्थ्यांना लेखन साहित्य, वही आणि पेन हे देऊ केलेलं आहे. त्यानिमित्ताने मी जिल्हा परिषद शाळा ढोंग यांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
पुराण बायबल गीता, ध्यास आमचा गुणवत्ता,
अरे तुम्ही आवाज येतो नाही काय?
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण,
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र. राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
हमी देतो उत्कृष्टता, उत्कृष्टता, उत्कृष्टता.